ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाज खोर तू बनू नको, तुला सांगतोय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
रोहित पवार त्यांची आमसभा आणि अधिकाऱ्याला फैलावर घेणं हे सध्या चांगलंच गाजतंय. नेमकं झालं काय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार हे जामखेडमध्ये नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी विभागीय अधिकाऱ्यांची त्यांनी संयुक्त आमसभा घेतली. मात्र या सभेदरम्यान एका अधिकाऱ्याच्या वागणुकीमुळे वातावरण तापलं आणि रोहित पवारांनी संतापत त्याला जाहीरपणे झापलं. संबंधित घटनेचा व्हिडिओ हा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. रोहित पवारांच्या या वर्तनावर सोशल मीडियावर आता चांगलीच चर्चा रंगली आहे. हा व्हिडिओ नेमका काय आहे तो आधी पाहूयात.
ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याचे.
साहेब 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 एक मिनिट थांबा साहेब.
हो, हे बघा.
हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे. हा, आम्ही काय म- म- बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर?
हा आहे आहे
तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता. पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सब.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
तासभर दिलंय.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर,
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाज खोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे. हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे, तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे.
हो
जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.
हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
या संपूर्ण प्रसंगाचा व्हिडिओ सभास्थळी उपस्थित नागरिकांपैकी काहींनी रेकॉर्ड केला आणि सोशल मीडियावर शेअर केला आणि पाहता पाहता तो व्हिडिओ व्हायरल झाला. यामुळं रोहित पवारांच्या थेट आणि आक्रमक शैलीची काही ठिकाणी स्तुती होतीये, तर काही जण हे शासकीय अधिकाऱ्यांसोबत अशा रागीट भाषेत वागणं योग्य नाही असं म्हणत टीका करतायत. खरं तर या घटनेनंतर रोहित पवारांनी स्पष्ट केलं की भविष्यात कोणत्याही नागरिकाला त्रास होता कामा नये. कामं वेळेत आणि नियमानुसार झाली पाहिजेत हे आमचं धोरण आहे. जर कुणी हलगर्जीपणा केला तर त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. प्रशासनाला याबाबत स्पष्ट सूचना दिल्यात. काही अडचणी धोरणात्मक पातळीवर आहेत आणि त्यासाठी आपण पाठपुरावा करतोय, पण कामात ढिलाई सहन केली जाणार नाही असं त्यांनी म्हटलंय. तर यानंतर जसे काका तसाच पुतण्या, रोहित पवारांची ही काय भाषा? महाराष्ट्रात सरकारी कामं निकृष्ट असतात यात काही शंका नाहीच, पण यावर अधिकाऱ्यांना कडक शब्दात जाब विचारला पाहिजे यातही शंका नाही, पण ही भाषा असं म्हणत अंजली दमानिया यांनी ट्विट केलं. तर यावर माननीय अंजलीताई, आपला माझ्यावरचा राग मी समजू शकतो, पण एखाद्या भ्रष्ट अधिकाऱ्यानं केलेल्या निकृष्ट कामाचा सामान्य जनतेला त्रास होत असेल तर अशा वेळी सामान्य माणसाची भावनाही आपण समजून घेतली पाहिजे असं म्हणत रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली. खरं तर याआधी राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांवर भाजपच्या गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या टीकेमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं राज्यभर आक्रमकपणानं आंदोलनं केली. पण आता रोहित पवारांच्या या एका विधानानं किंवा या एका कृतीतून या आक्रमणाची धार बोथट झाल्याचं पाहायला मिळतंय. रोहित पवारांच्या या वागणुकीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? कमेंट नक्की करा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.